नमस्कार. आपण काय विसरत चाललोय का? तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली आहे का? आता हे वातावरण बघून तुम्हाला जाणवत असेल की आता दिवाळी जवळ आलेली आहे. सध्या तरी पाऊस नाही, पण सध्या वातावरण आणि ही जी थंडी आहे थोडी थोडी, या थंडीहून तर तुम्हाला जाणवत असेल की आता दिवाळी आलेली आहे. आणि दिवाळी आल्यावर एक गोष्ट लक्षात यायला पाहिजे होती की आता Marathi शाळा असतील किंवा त्यांच्या परीक्षा होतील आणि परीक्षा झाल्यानंतर दिवाळीच्या आधी एक सण असतो, त्या सणाचं नाव आहे किल्ला. किल्ला आजकाल आपल्यातनं हरवत चाललाय का? आजकालच्या लहान मुलांना किल्ल्याचं वेड लागलेलं नाही का? जो तो बघतोय आपण मोबाईलमध्येच गुंतलेला आहे. आज शाळेच्या ग्राउंडवर म्हणा किंवा इतर ठिकाणी आजकाल मामाकडे किंवा मावशीकडे सुद्धा सुट्टीला कोण जात नाही. आजकाल प्रत्येकजण क्लासेस आणि ह्याच्यातच गुंतून पडला आहे. जे गरजेचं असलं तरीही थोडा एक विरंगुळा म्हणून जरी तुम्ही एक गोष्ट केली. आता आमच्या बालपणात आम्ही किल्ला बनवत होतो, चिखल माती आणून दगडे गोटे गोळा करून एक ओबडधोबड का असेना पण आम्ही किल्ला बनवत होतो. गल्लीमध्ये आमच्या सैनिक विकण्यासाठी लेडीज यायच्या, त्यांना आम्ही धान्य बिन्य देऊन असं करून आम्ही सैनिक त्यांच्याकडनं घ्यायचं. पण आजकाल त्यासुद्धा व्यक्ती कोण येत नाहीत आणि आजकाल किल्लासुद्धा रेडीमेड मिळायला लागला. पण रेडीमेड मिळायला लागला म्हणजे किल्ला बनवायला कोण तयारच नाही. जो तो उचलतोय रेडीमेड किल्ला आणि आणून पालक आपल्या मुलांना देतात पालक. पण हे कुठेतरी चुकत चालले. लक्षात घ्या, जो किल्ला तुम्ही दगड माती गोळे सगळं गोळा करून माती लिपून जो तुम्ही तुमच्या सहकार्याबरोबर किल्ला करणार आहे, तो किल्ला तुमच्या कायम आठवणीत राहील. आणि त्या किल्ल्यासोबत तुम्ही एक वेगवेगळ्या पराक्रमाच्या गोष्टी जर तुमच्या मुलांना सांगितल्या तर हा किल्ला मात्र कायमस्वरूपी त्या मुलांच्या लक्षात राहील असं मला वाटतंय. त्यामुळे या दिवाळीला सर्व पालकांनी आपल्या मुलांना जरूर चिखल मातीचा किल्ला करून घेतला पाहिजे आणि प्रत्येक सैनिक ठेवताना प्रत्येक सैनिकाला एक नाव दिलं पाहिजे, जसं की बाबा हा शिवा काशीद आहे, हे बाजीप्रभू देशपांडे आहेत, आणि त्यांचे पराक्रम त्यांना समजून सांगितले पाहिजेत. तेव्हाच ही आपली दिवाळी चांगली साजरी होईल. धन्यवाद.